नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये मी तुम्हाला प्रश्न कसे बनवायचे बघा. सगळ्यांना सूत्र माहिती असतात, पण कुठले पॉझिटिव्ह म्हणजे जसं की पहा, आता एखादा कुठला काळ आहे, आता काळ घेतला आपण सिम्पल प्रेझेंट tense. आता याचं सूत्र काय, subject plus V one plus object. आता याला प्रश्नामध्ये कसं कन्वर्ट करायचं बघा. प्रश्न दोन प्रकारचे असतात, ते आधी कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. वाक्यांचा प्रकार आहे म्हणजे types of types of sentence मध्ये काय येतं, जे तुमचं इंट्रागेटिव्ह सेंटेन्स आहे ह्याचेच दोन प्रकार पडतात. पहिला आहे तुमचं वर्बल, त्यालाच आपण एस किंवा नो टाईप क्वेश्चन म्हणतो, आणि त्याचाच दुसरा प्रकार आहे ह्या इंट्रागेटिव्हचा डब्ल्यू एच. बरोबर. आज आपण शिकणार आहोत फक्त वर्बल म्हणजे Yes no type question कसे बनवायचे. बघा, त्यासाठी तुम्हाला काळांचं पॉझिटिव्हची सूत्र सगळी तुम्हाला पाठ असली पाहिजे, तरच तुमच्या हे लक्षात येऊन जाईल. म्हणजे सब्जेक्ट नंतर काय येतं, त्याच्यानंतर काय येतं हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. त्याच्यामध्ये कॉमन गोष्ट काय की तुम्हाला क्वेश्चन मार्क प्रत्येक प्रश्नाच्या शेवटी हे तुम्हाला द्यायचंय. जसे की बघा, मी आता तुम्हाला आधी ना हे लक्षात आलं टाइप्स ऑफ सेंटेन्सेस म्हणजेच वाक्यांचे चार प्रकार आहेत, त्या प्रकारापैकी हा एक प्रकार आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. ह्याचे दोन प्रकार आहेत, वर्बल म्हणजे वर्बल किंवा त्याला Yes no type question पण म्हणतात, दुसरा आहे डब्ल्यू एच. आज सेशनमध्ये आपण verbal question कसे बनवायचे हे आज आपण शिकणार आहोत. बघा, आता आपण मुद्द्याकडे येऊ. पहिले मी काळ लिहून घेतो तुम्हाला. सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट आणि सिम्पल फ्युचर हे तुम्हाला मी नंतर एक्सप्लेन करेन. पहिले तुम्ही ना, कारण की थोडेसे ते किचकट नाहीयेत, पण त्याची थोडीशी तुम्हाला ऍडिशनल माहिती घ्यावी लागणार आहे. पण तसं ह्या काळांचं नाही. बघा, continuous present tense, continuous past tense आणि कंटिन्युअस फ्युचर tense. आता ह्याचं सूत्र बघा, या सूत्र लिहायचं subject plus am is are, त्यानंतर आहे plus V one plus I N G plus object. त्याच्यानंतर आहे ह्याचं कंटिन्युअस पास्ट टेन्सचं सूत्र सब्जेक्ट प्लस वॉज आणि were V one plus I N G plus object. त्यानंतर आहे continuous future tense, same subject इथं will oblique शाल, नंतर be V one plus I N G plus object. आपण परफेक्ट मधला पण घेऊ लगेच.
परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये बघा कसं आहे. सुरुवातीला subject, have, has, V three, object. आता बघा आपण या चार काळांचा आधी बघू, मग तुम्हाला बाकीच्या नंतर काळांचं तुमच्या लक्षात येऊन जाईल की ते कसं बनवायचं. बघा verbal question म्हणजे काय आधी समजून घ्या. verbal question म्हणजे काय की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हे कशात असतं, येस किंवा नो मध्ये असतं. म्हणजे तू जेवण केलं होतं का, राईट, तू झोपत होता का, तू अभ्यास करत होता का, तू लिहित होता का, असे जेव्हा आपण प्रश्न बनवतो म्हणजे शेवटी काय कॉमन लक्षात ठेवायचं मराठीमध्ये की शेवटी काय येतं का आणि मग क्वेश्चन मार्क येतं. हा का प्रश्नाच्या मध्ये कुठं नाही शेवटी येतो, लक्षात ठेवायला प्रश्नाच्या शेवटी. ही एक ट्रिक आहे समजण्याची मराठीमध्ये की हे डब्ल्यूच आहे का वर्बल आहे. ओके, आता बघा एखादा प्रश्न घेऊ आपण. अच्छा, आपल्याला बनवायचंय कसं बघा, नेहमी लक्षात ठेवायचं की जे verbal question आहेत ह्यांची सुरुवाती नेहमी टू बीच्या रूपाने होते. आता टू बीची रूपं कुठले आहेत, am is are, was were, will shall आणि will shall, नंतर have has, नंतर हॅड, ओके, नंतर हेल्पिंग वर्ब्स आले can, could, should, must. म्हणजे हे काय झाले, ही टू बीची रूपं आहेत. ह्यांनी काय होते की तुमच्या वर्बल म्हणजे Yes no type क्वेश्चनची सुरुवात होते. जसे की बघा हे जे ॲम is R आहे ते तुम्हाला काय करायचंय, या साईडला घ्यायचंय. कुठं, सुरुवातीला घ्या ॲम is R. Okay, नंतर हा जो कर्ता आहे ह्या ॲम is आरच्या ठिकाणी येईल, म्हणजे काय सब्जेक्ट, नंतर काय हे बाकीचं आहे तसंच तसं, फक्त शेवटी तुम्हाला काय करायचंय क्वेश्चन मार्क तुम्हाला ऍड करायचा. ओके, सेम ह्याचं पण सुरुवातीला काय करायचं, ह्या सब्जेक्टच्या जागी तुम्हाला काय करायचं वॉज वेअर घ्यायचे आणि सब्जेक्टला वॉज वेअरच्या ठिकाणी ऍड करायचं. बघा लिहून देतो, वॉज वेअर सब्जेक्ट, ओके, नंतर काय V one plus I N G plus object आणि क्वेश्चन मार्क. सेम ह्याचं पण. आता हा हे तर थोडीशी गडबड आहे कारण की इथं विल आले आणि बी पण आला, मग लक्षात ठेवायचं सुरुवातीला काय will oblique शाल. जेव्हा असे हे येतात म्हणजे अशा प्रकारचं सूत्र असतं विल आणि त्याच्यानंतर बी, नंतर विल नंतर काय येतं have, should नंतर काय येतं हॅव, असं ज्यावेळेस येतं त्यावेळेस तो सब्जेक्ट तुम्हाला ह्या दोन्हीच्या मध्ये घ्यायचा. आता इथं काय बी आहे तर मग इथं काय होणार, ह्या दोन्हीच्या मध्ये तुम्हाला काय करायचंय सब्जेक्ट, नंतर बी, त्यानंतरचं जे काय असेल शब्द, नंतर V one plus I N G plus object आणि शेवटी क्वेश्चन मार्क. हा लक्षात किती सोपं आहे, फक्त इकडलं इकडं आणि इकडलं तिकडं. फक्त कन्फ्युजन कुठं असतं तुमचं, ज्यावेळेस हे असं असतं will have, should have, नंतर will be असे ज्यावेळेस येतात मग तेव्हा काय करायचं आहे, दोन्हींच्या मध्ये तुम्हाला सब्जेक्ट घ्यायचा. कधी ऍक्टिव्ह व्हॉइस करताना आणि पॅसिव्ह व्हॉइस करताना दोन्हींच्या मध्ये ऑब्जेक्ट घ्यायचं. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर बघा कुठला काळ आहे, परफेक्ट प्रेझेंट tense. आता ह्याचं पण सेम, सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, हॅव आणि has, same subject V three object आणि क्वेश्चन मार्क. आलं लक्षात? म्हणजे बघा मी जात आहे का, म्हणजे एम आय गोईंग म्हणजे मी जात आहे का. Was sorry was I going म्हणजे मी जात होतो का. Will I be going मी जात असेल का. Have I gone म्हणजे मी गेलो आहे का. म्हणजे शेवटी काय येतं मराठीमध्ये का, आणि इंग्रजीमध्ये लक्षात का ठेवायचं की सुरुवातीला टू बी स्वरूप येतं. म्हणजे verbal questionच्या प्रश्नांची सुरुवात ही नेहमी लक्षात ठेवायचं की टू बीच्या रूपाने होते. मग ते टू बीचं रूप कुठलंही असेल, ॲम is R असेल, वॉज वेर असतील, वुड असेल, कॅन असेल, शुड असेल, मस्ट असेल, should have असेल. Should have सांगितलं बघा तुम्हाला. असं ज्यावेळेस प्रकार असेल त्या दोन्हींच्या मध्ये सब्जेक्ट किंवा ऍक्टिव्ह असेल तर सब्जेक्ट आणि पॅसिव्ह असेल तर ऑब्जेक्ट. आता मी तुम्हाला तीन काळ म्हणले होते की सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट, यांना थोडंसं मी शेवटी सांगतो, कारण की कसं आहे हा कन्सेप्ट लक्षात आला असेल तर लिहून घ्या, ह्याच्यावर प्रॅक्टिस करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हो, आता सिम्पल प्रेझेंट tense पाहू, सिम्पल प्रेझेंट, सिम्पल पास्ट, कारण की ह्या काळांमध्ये काही टू बी स्वरूप नाही, त्यासाठी तुम्हाला ते घ्यावं लागतं. बघा simple present tense, simple past tense, simple future tense एवढं नाही, पण ह्या दोन काळांमध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं पोरा विद्यार्थ्यांचं. बघा ह्याचं सूत्र काय, subject V one E S plus object. आता ह्याचं ज्यावेळेस तुम्हाला काय करायचंय verbal question, तर मग सुरुवातीला डू, नंतर डज आणि नंतर मग subject V one plus object आणि क्वेश्चन मार्क. आता याच्यामध्ये पण कन्फ्युजन असतं, डू कुठं आणि डज. बघा लक्षात ठेवायचं, I, we, you, दे असेल तर do, he, she, it आणि नेम असेल तेव्हा तुम्हाला डज वापरायचं, हे लक्षात घ्या. ओके, कशाने सुरुवात होते, डू डजने. त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतरच आहे simple past tense. Simple past टेन्सचं सूत्र पहा, subject plus V two plus object. आता ह्याचं बनवताना तुम्हाला verbal question बनवताना तुम्हाला डीड घ्यायचंय. ओके, नंतर सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. ओके, एकदम सिम्पल. आता सिम्पल फ्युचर tense पहा, subject plus will oblique Shall plus V one plus object. आता सेम सुरुवातीला काय करायचंय? विल किंवा शाल, नंतर subject, V one plus object आणि क्वेश्चन मार्क. आलं लक्षात? सिंपल फंडा होता, म्हणजे सिंपल पद्धत होती एकदम. फक्त तुम्हाला समजून घ्यायचं आणि थोडासा सराव करायचा. ओके, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण डब्ल्यू एच क्वेश्चन्स कसे बनवायचे ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह दोन्हीमध्ये पाहू. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा.